Parbhani Times news, आपकी आवाज सच के साथ.
जाहीर करावी. आणि नंबर एकची मागणी आहे, नंबर दोनची मागणी आहे सरसकट कर्जमाफी द्यावी. नंबर तीनची मागणी आहे पीक विम्यातले सगळे तिकीट बंद करून सरसकट पीक विमा देण्यात यावा, ही माझी नम्र विनंती आहे सरकार.
जिल्ह्यात खरं तर शेतकरी एका महसूल मंडळात एवढे झाले, शेतकरी हे फार खूप यायला पाहिजे, त्याशिवाय शासनाला जाग भेटत नाही. शासन हे फसवी. दोन हजार चोवीस मध्ये इलेक्शनच्या तोंडावर शासन म्हटलं होतं आम्ही कर्जमाफी देऊ, परंतु मतदान घेऊन तर शेतकऱ्याला त्यांनी कर्जमाफी द्यायचं ठरलं. पुन्हा आता म्हणते की आमच्या जाहीरनाम्यात आहे, परंतु आम्ही देणार आहे, कधी देणार हे सांगता येत नाही. आज आज अशी परिस्थिती झाली, अतिवृष्टी झाली, गोदावरीचं बॅकवॉटर आलंय, पुन्हा दुधना नदीचं बॅकवॉटर आलंय, शेतकऱ्याचं पीक काढणं शक्य नाही. शेतकऱ्याजवळ आज काही नाही, शेतकरी आज सोयाबीन काढू शकत नाही, शेतकऱ्याजवळ झिरो आज. तरी बी शासनाला आमची अशी विनंती की हेक्टरी पन्नास हजार किमान, जसं की पंजाब सरकारनं दिलेलं आहे. पंजाब सरकार हे महा- भारतामधलंच राज्य आहे, परंतु पंजाब सरकार पन्नास हजार देऊ शकते, महाराष्ट्र सरकार पन्नास देऊ शकत नाही. पंजाब राज्य काय भारताच्या बाहेरचं नाही, पंजाब पन्नास हजार द्यायला, पण महाराष्ट्र आठ साडेआठ हजार रुपये द्यायला. साडेआठ हजारामध्ये शेतकरी ज्या बॅकवॉटरचं पाणी आलं त्याच्यावरला गाळ सुद्धा करू शकत नाही. इतकी आज कंडिशन बिकट आहे शेतकऱ्याची. हेक्टरी साडेआठ हजार रुपये शेतकऱ्याला ते गाळ काढायला सुद्धा पुरत नाही. त्यापेक्षा शासनानं नाही दिलं परवडते. द्यायचं असेल तर शासनाने हेक्टरी पन्नास हजार द्यावं, अशी एक शेतकऱ्याच्या वतीने आमची कळकळीची विनंती. एवढं बोलून माझे मी दोन मुलाखती संपवतो.
शा- शासनावर तुमचा विश्वास आहे का तुम्हाला देईल म्हणून?
शासनावर कत्तही विश्वास नाही. शासनानं आमचा विश्वासघात केलाय. दोन हजार चोवीस मध्ये शासन दोन हजार चोवीस शासन म्हणलं होतं की आमची सत्ता आल्या आल्या तुम्हाला कर्जमाफी देतो, अजून कर्जमाफीचा विषय घेणार नाही.
बोला बोला.
शासन मध्ये की आता कर्जमाफी जवळ पैसे, शासनाजवळ पैसेच नाहीत. तुम्हाला कोण म्हणलं लाडक्या बहिणीला द्या पैसे? आम्ही काय भांडलोत का? शेतकरी भांडला का लाडक्या बहिणीला पैसे द्या? शासन काय म्हणाल की लाडक्या बहिणीमुळे शासनाच्या तिजोरी लोड आलाय. तुम्हाला शासन लाडक्या बहिणीसाठी कोणी द्या म्हटलं का? त्यांनी त्याच्या मतासाठी लाडक्या बहिणीला पैसे दिले. आज शासनाची तिजोरी खणखण झाली, हरकत नाही. परंतु जसं पंजाब सरकार शासनाचा निधी द्यायले तसं महाराष्ट्र सरकारने द्यावं अशी आमची एवढी विनंती आहे.
मराठवाड्यामध्ये पडलेली अतिवृष्टी ही सगळ्याला माहित आहे, प्रशासनाला माहित आहे, सगळ्याला माहित आहे. पण हे सरकार जर झेंड्याची कातडी पांघरून शेतकऱ्यांना मदत देण्यापासून वंचित जर ठेवण्याचा त्याचा प्लॅन असेल तर मूर्खाला काय सांगणार आहे?
काय नेमकी किती पाहिजे आपल्याला, किती
अहो साहेब, तुम्ही पन्नास हजाराची मदत आम्ही ही मोजकीच मागतोय. आज आमचं शेतकऱ्याचं कमीत कमी एका एका शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आम्ही पूर्ण नुकसान भरपाई मागत नाहीये, पण जेमतेम आमचा दसरा दिवाळी सुखात जाण्यासाठी तरी आम्हाला पन्नास हजाराची मदत देणं गरजेचं आहे.
पाहिजे झालीच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी सगळं झालीच पाहिजे. सगळे कापसाचं आमचं नुकसान झालंय. काळ्या पाण्यामध्ये पाणी आमचं कापसामध्ये येऊन पाणी. राहणार पेडगाव, तालुका जिल्हा परभणी. शेवटी आता आमच्या संयमाचा बांध सुटत चाललाय. याच्यानंतर जर सरकार असेच जर निर्णय घेत राहिला आणि भ्रष्टाचारामुळे असंच जर होत राहिलं तर आम्ही रस्त्यावर यायला काही जास्त वेळ लागणार नाही. भारताचा नेपाळ होईल नाही तर बांगलादेश होईल, हे तर आमचं शासनाला सांगणं आहे. काय मागणी आहे? आमच्या मागण्या आहे हेक्टरी पन्नास हजार रुपये शासनाने दिले पाहिजे.
हेक्टरी पन्नास हजार रुपये झालीच पाहिजे.
कर्जमाफी पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे झालीच पाहिजे.
कर्जमाफी झालीच पाहिजे.
आणि पीक विम्याचे जे ट्रिगर ठेवलेले होते अगोदरचे. हा.